हाय हॅलो नमस्ते. तर आम्ही गेलतो बाजार आणायला लक्ष्मीसाठी, कारण गौरी येणार होत्या. त्यासाठी आम्ही सगळं शोचं वगैरे सामान काढलेलं.
घावलं
एवढं काही करायचं नव्हतं आम्हाला. मागच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलेलंच.
गणपतीचा हार छान आहे ना?
हा हार बघा किती छान दिसतोय.
छान आहे.
नंतर ना चौरंग हातरलेला आहे. चौरंग त्याच्यावर बाप्पा येणार आहेत म्हणून आज खरं तर विसर्जन करायचं होतं, खरं ला आम्ही लेट आणलेला बाप्पा, त्यामुळं आज नाही करणार, उद्या करू.
ही कशाची माळ आहेत मग? छान छान आहेत ना माळा.
उद्या तुम्हाला ब्लॉगमध्ये उद्या उद्याचा ब्लॉग पण तुम्हाला खूप आवडणार आहे, पण दुःखाचा सुद्धा आहे, कारण गणपती उद्या विसर्जन करणार आहे, त्याच्या संदर्भात उद्या ब्लॉग येईल. तर बघा आता किती छान हिला हा हार खूप मस्त वाटत होता. हा हार आम्ही सेपरेट आणलेला, ते पण एकशे पन्नास रुपयाचा, पण खूप सुंदर आहे. कॉस्ट जास्त आहे पण खूप सुंदर दिसत होता. नंतर मी त्याला
गुंची कोण घालायचं?
टोपी घातली, तुम्हाला ते पुढच्या पुढे दिसेलच.
गुंची
त्याला काय म्हणतात हे मला माहीत नाही, सासूबाईंनी सांगितलेलं, पण आता मी विसरली, कारण मी लेट ब्लॉग व्हॉइस ओव्हर करत होते.
गुंची कशी आहे बघ.
तुम्हाला उद्याचा ब्लॉग तेवढा मी लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करेन, कारण मी त्याच्यात खूप काही सांगणार आहे. तर नंतर ना आघाडा आणि हे दिलं केलेलं आहे. नंतर आरती वगैरे करायची होती, त्यासाठी पानं पाच
तुझं फोटोच काढायचा
व्हिडिओ काढायला.
ठेवलेली होती, त्यात नारळ ठेवायचं होतं. सासूबाई करत होत्या, मी नारळ आणलेला आणि ठेवला.
इथं इथं बी माणूस दमतय याला हे करून. त्या पोरी नाऱ्या कवा आणायच्या त्या.
नंतर ना मी बाहेर गेले, लकीला मोदक टाकला, कारण तो आमचा फॅमिली मेंबरच आहे. नंतर ना गौऱ्या गौरीच्या साडी नेसवायचं चालू होतं. नंतर ना मी स करत होते, मला काही येत नव्हतं एवढं, पण सासूबाईंचं बघून बघून मी शिकत होते. तर एक गौरी सासूबाईंनी केली आणि दुसरी गौरी मी तयार के रेडी केली. तर खूप जास्त अवघड काय नव्हतं, पण जरा नेसवायचं म्हणलं की खूप अवघड जातं. त्यामुळं मी ते हे करतच होते तोपर्यंत आमचे आहो आले आणि ते म्हणले की मी करतो थांब, जसं की त्यांना माझ्यापेक्षा जास्तच येते. तर ते करायला लागले आणि मला म्हणले तू नव्हती तेव्हा मी सगळंच करत होतो. तर ह्यात काय म्हणलं सगळं करत होतं, मम्मीला हेल्प केलेलं चांगले असते ना. तर त्यांनी केलं, साडी नेसवली मम्मीची. पण परत नंतर ना बाकीची मामीने साडी नेसवली. बाकीचं थोडंफार आहे ते हार वगैरे घालायचं, गजरा वगैरे हा मी सेटअप केला होता. तरी अजून तसंच म्हणायचं की तुला काय येतं आहे म्हणून म्हणून ते अजून लय वेळ झालं प्रयत्न करत होते. मला झालं नाही पण त्यांना होईल असं वाटत होतं त्यांना, पण त्यांनी केलं काय.
नंतर यावर्षी एवढं काही नव्हतं प सजावटीचं सामान वगैरे, कारण करायचंच नव्हतं. मग कशाला एवढं हे करतोय, पण तरी पण आम्ही सगळं केलं होतं, कारण गौरी तर उभा करायला लागणार होता आणि गणपती पण आणायला लागणार होता. तरी पण त्याच्यातसुद्धा मला वेळ लागत होता, कारण मला शिकायचं होतं खूप काही. तर मी सासूबाईंकडनं खूप शिकणार पण आहे थोडं थोडं हळूहळू, पण त्याला थोडा वेळ टाईम लागेल, पण मी नक्की करून दाखवेन तुम्हाला. तर परत नंतरला आम्ही एक पदर घेतला आणि तो सेट करायला सुरुवात केली. नंतर आमच्याकडे बारक्या छोट्या छोट्या मुली आलत्या, त्यांनीसुद्धा खूप हेल्प केली ती आम्हाला. पिनांदे वगैरे सगळं केलं, तर त्यांचं त्यां त्यांनी पण खूप मदत केली आम्हाला. तर हे सगळं चालूच होतं. आणि फायनल लुक तुम्ही मला सांगा की कसा कशा आहेत आमच्या गौरी, तुम्हाला सुंदर वाटल्या काय?
फायनल लुक बघू शकता आमच्या गौरीचा. आमच्या गौरी कशा झालेल्या आहेत तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
एका नंतरनं एक चार वाट्या केल्या, त्यात तांदूळ, गहू आणि हरभऱ्याची डाळ आणि मटकीची डाळ हे सगळं मांडून घेतलं. नंतर आरती वगैरे केली, फळं वगैरे मांडली.
असंच चालतं त्याला काय काढाय.
आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. Bye bye. पुढच्या ब्लॉगमध्ये उद्याच्या बाय.